शरयू नदीच्या काठाला वसलेलं सुंदर असं नगर आहे. काय आहे? शरयू नदीच्या काठ्याला सुंदर असं नगर आहे आणि त्या नगराचं नाव आहे अयोध्या. त्या नगराचे राजे आहेत दशरथजी. त्यांना तीन राण्या आहेत, कौशल्या, सुमित्रा, कैकई. सगळ्या गोष्टींची अनुकूलता आहे, पण राजा दुःखी आहे, पुत्र नाही राजाला. एक दिवस राजा एक दिवस राजा दशरथजी शिकार करण्यासाठी वनामध्ये गेले, अरण्यात गेले. दिवसभर फिरतात, श्वापद मिळालं नाही, शिकार मिळाली नाही, म्हणून थोड्या अंतरावर दाट पाल्याचा वृक्ष होता. काय? दाट पानांचा वृक्ष होता, तिथं लपून बसले. रात्र झाली, अंधार पडला होता. राजाला वाटलं, पण योग असा होता की तिथं कुणीही पशु पक्षी पाणी पिण्यासाठी आलेलं नाही. पण मध्यरात्री एक घटना घडली. आपल्या आंधळ्या मायबापाला कावडीमध्ये बसवून काशी यात्रेला निघालेला श्रावण सायंकाळपासून तहान लागली माय बापाला. त्यानं विचार केला की एवढ्या अपरात्री आणि भयानक जंगलात लेकरू पाण्याच्या शोधात निघालय. पण या श्रावण बाळाच्या आई वडिलांना वाटली तहान लागली होती, पण आपलं लेकरू पाणी कुठं शोधल एवढ्या रात्री, म्हणून आई बापानं सहन केलं ते दुःख, सांगितलं नाही आपल्या लेकराला. मध्यरात्री मात्र त्यांना खूप तहान लागली, सांगितलं. तेव्हा दोघंही मायबाप म्हणतात, श्रावणा सायंकाळपासून तहान लागली लागली रे बाळा, पण आमच्यासारखे निर्दयी मायबाप असतील का? लेकराला एवढा त्रास देणार आहे, तुझ्या खांद्यावर रात्रंदिवस आमचा बोजा आहे, एवढ्या भयानक जंगलात एवढ्या रात्री कुठे जाशील, कुठे पाठवावं, म्हणून तहानेचं दुःख सहन केलं बाळा, पण आता आमचा प्राण जातो असं वाटतंय, पाणी पाज बाळा. ती कावड घेतली, झाडाला लटकवली आणि श्रावण बाळ पाण्याच्या दिशेनं शोधात निघाला. तो तिथं आला ज्या तळ्यापासून थोड्या अंतरावर दशरथ राजा शिकार करण्यासाठी आलेले होते.
श्रावणानं पाणी बघितलं, आनंद झाला या श्रावणाला. आणि आनंद झाल्यानंतर कमंडलू पाण्यात बुडवला. कमंडलू पाण्यामध्ये बुडवला, कुणीतरी पशु पाणी पिण्यासाठी आला म्हणून अचूक शब्दवेधी बाण राजा दशरथाने सोडलाय. बाण शब्दवेधी बाण सोडण्यामध्ये राजा तरबेज होता. राजा दशरथजी शब्दवेधी बाण सोडण्यामध्ये राजे तरबेज होते. राजानं शब्दवेधी बाण सोडला आणि तो बाण श्रावणाच्या छातीमध्ये घुसला. श्रावणानं मोठ्यानं आरोळी दिली, आई. बाण श्रावणाच्या छातीत गेला. राजा दशरथाच्या लक्षात आलं, कोणीतरी या मानवाला बाण लागलाय. पळत पळत आले दशरथजी. दशरथजींनी पाहिलं, गोरापान, काळ्या कुरड्या जटा विखुरलेल्या, डोळे फिरवत होता, आचके देत होता आणि लक्ष राजा दशरथाकडे गेलं. राजानं त्याला मांडीवर घेतलं, विचारलं, कोण रे बाळा तू? श्रावण बाळ म्हणतो, तुम्ही सांगा तुम्ही कोण? काय म्हणताय? तुम्ही सांगा तुम्ही कोण? मी अयोध्येचा राजा दशरथ. दशरथ? हो बाळा, ऐकून होतो महाराज, खूप पराक्रमी आहात तुम्ही. आज काय पराक्रम गाजवला राजा? एका आंधळ्या माय बापाचा आधार संपवला. राजा, जन्म झालेल्याचा प्राण जात असतो, एक दिवस माझा प्राण जातो यासाठी मी रडत नाही राजा. कदाचित विधी लिखित माझा मृत्यू तुझ्या हातून होणार होता, त्याचं मला दुःख नाहीये, पण दुःख एका गोष्टीचं आहे. नैसर्गिक नियम असा आहे, मायबाप लेकराचं संगोपन करतात, लालन पालन करतात, त्याचे लाड पुरवतात. मला ते भाग्य नाही मिळालं राजा, कारण माझे मायबाप आंधळे आहेत. मी आंधळे मायबाप माझे लेकरासारखे सांभाळले राजा. काय म्हणता श्रावण बाळ? मी माझे आंधळे मायबाप लेक लेकरासारखे सांभाळले राजा. लेकरासारखे दोघांनाही दिसत नाही.
सकाळी लवकर उठायचं, सगळ्यात आधी मी उठायचो, दोघांनाही दिसत नाही माझ्या माय बापांना. सकाळी उठायचं, कुठे खड्ड्यात पडतील, दोघांचा हात धरून न्यायचो. बघा श्रावण बाळ किती गुणी बाळ आहे, आपल्या आंधळ्या मायबापांना सांभाळतोय. दुपारचं भोजन, रात्रीचं जेवण, अंथरून पांघरून, पाय चेपायचो झोप लागेपर्यंत आणि मग मी झोपायचो. काय करायचो मी? माझ्या आईबापाचे पाय चेपायचो, त्यांना झोप लागेपर्यंत आणि मग मी झोपायचो. आणि तेही सावध झोपायचो, कारण माझे आंधळे मायबाप आहे, कधी रात्री उठतील, कुठे पडतील, सावध झोपायचो. माझ्या आईबाबांनी एक दिवस मला सांगितलं, त्यांना काशी विश्वनाथाचं दर्शन करण्याची इच्छा झाली आणि इच्छा झाल्यानंतर मला सांगितलं, श्रावणा पुन्हा माणसाचा जन्म नाही म्हणतात बाळा, आमची मरणाच्या आधी एकच इच्छा पूर पूर्ण कर, आम्हाला काशी विश्वनाथाचं दर्शन त्या ठिकाणी झालं पाहिजे, शेवटची इच्छा आहे बाळा, म्हणून या जन्मी काशी विश्वनाथाचं दर्शन व्हावं तेवढी इच्छा पूर्ण कर बाळा. त्याच दिवशी निर्णय घेतला राजा, माझ्या आंधळे मायबाप कावडीत बसवले, त्यांना तहान लागली म्हणून पाणी घेण्यासाठी आलो, घात केला राजा, पण आता माझी एक इच्छा पूर्ण कर, माझ्या माय बापाची काशी विश्वनाथाची दर्शन करण्याची इच्छा अपूर्ण राहिली, याचं दुःख नाही मला, मला या गोष्टीचं दुःख नाहीये राजा, दुःख एका गोष्टीचं आहे, येथून मला त्यांचं मरण दिसतंय. काय दिसतंय? मला इथून त्यांचं मरण दिसतंय. राजा, माझी आंधळी माय, आंधळा बाप पाय घासू घासू मरतील राजा, त्यांना ही बातमी कळाली ना श्रावण गेला म्हणून, पाय घासू घासू मरतील माझे मायबाप. माझ्या आंधळ्या मायबापांना पाणी पाजायचं वचन दे राजा. राजा दशरथजी म्हणतात, चुकलं बाळा, चुकलं बाळा माझं, क्षमा कर मला राजा, मी क्षमा केली तुला, पण मरताना सांगतो, माझे आंधळे मायबाप तुला क्षमा करणार नाही. श्रावणानं प्राण सोडला. जेव्हा श्रावणानं प्राण सोडला, धाय मोकलून राजा रडतोय. राजा दशरथजी कमंडलू पुन्हा पाण्याने भरला. मातृपितृ भक्त प्रल्हाद श्रावणाला राजा दशरथाने नमस्कार केला, साष्टांग दंडवत घातला आणि आंधळ्या मायबापांजवळ जाण्यासाठी निघाला. आंधळे मायबाप कावडीमध्ये बसलेले होते, त्यांना दिसत नाही आणि राजा बोलत नाही. बसलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी. जर कधी मी बोललो तर माझा आवाज ओळखतील. पाणी घ्या म्हणावं तर आवाज ओळख ओळखतील, तू कोण आहेस म्हणून विचारतील. काय उत्तर देऊ त्या मायबापांना? श्रावणाचे मायबाप म्हणतात बराच वेळ झाला, अजून आपला श्रावण आला नाही घरी. वाघाच्याही डरकाळ्या आवाज येतात, वाघाच्याही डरकाळ्या त्या ठिकाणी ऐकू येत आहेत. भयानक जंगल आहे, काही कमी जास्त तर झालं नसेल आपल्या लेकराला, आपल्या श्रावणाला. अगं असं अभद्र बोलू नको. बाप म्हणतोय आज ग अगं असं अभद्र बोलू नकोस, तो काशी विश्वनाथ आपल्या लेकराचं रक्षण करेल. आपण देवदर्शनाला चाललोय ना, तो काशी विश्वनाथ आपल्या लेकराचा सांभाळ करेल, आपल्या श्रावणाचा. खूप वेळ झाला श्रावणा, अपरात्री पाठवलं बाळा म्हणून रुसलास का रे आमच्यावर? तुला पाणी घेण्यासाठी पाठवलं रात्री, रुसलास का रे लेकरा, रुसलास का बाळा आमच्यावर? तुझा नाही दोष. कोण्याच मायबापानं लेकराला एवढा त्रास दिला नसेल, एवढा तेवढा त्रास आम्ही तुला दिलाय. तुझ्या खांद्यावर आमचा बोजा आहे रात्रंदिवस. एवढ्या भयानक जंगलात पाठवलं, आता नाही त्रास देणार. काय म्हणतात मायबाप, बाबा आता नाही त्रास देणार. पाणी पिण्याची इच्छा नाही, एक इच्छा आहे, मरायच्या वेळेला आमचा श्रावण आमच्या जवळ असावा. पाणी मिळालं नसलं ना बाळा तर निघून ये श्रावणा, पाणी पिण्याची इच्छा नाहीये आता. श्रावण तसा तसा त्या ठिकाणी राजा हुंदके देऊन रडत होता. सगळं बळ एकवटून जेव्हा आक्रोश केला तेव्हा राजानं सांगितलं, आक्रोश केला त्या आंधळ्या माय बापांनी, दगडाला पाझर फुटेल असा. राजे दशरथजी पावलं टाकीत पुढे आले. म्हणावं लागलं घ्या पाणी. राजाला म्हणावं लागलं पाणी घ्या. बदललेला आवाज ओळखला. कोण आहात तुम्ही, कोण आहात तुम्ही आणि पाणी घ्या म्हणता?
बोलत का नाहीत? म्हणे मी अयोध्येचा राजा दशरथ, तू का पाणी घेऊन आलास? आणावं लागलं. म्हणजे या भयानक जंगलामध्ये आमच्या लेकराला हिंस्र पशुने काही त्याच्यावरती हल्ला केला की काय? नाही मायबाप, जंगलातल्या पशुला दया असते, त्याच्यापेक्षाही खालच्या दर्जाचा पशु, निर्दयी जनावर, अयोध्येचा पशु. या अयोध्येच्या पशुनं, या अयोध्येच्या पशुचं नाव आहे राजा दशरथ. या दशरथ नावाच्या जनावरानं मारलं तुमचं लेकरू. काय राजा? अरे माय बापाच्या कंबरड्यात बुटा भरल्या लाता मारणारे लेकर जन्माला आलेत. नात्यानं मुलगा होता श्रावण, पण आधारानं आमचा मायबाप होता. आमचा मायबाप मारलास राजा.
कामारीले बाळ श्रावणा, कामारीले बाळ श्रावणा, कामारीले बाळ श्रावणा. कामारीले बाळ श्रावणा, कामारीले बाळ श्रावणा, सांगे राजा मजला, सांगे राजा मजला, कामारीले बाळ श्रावणा, कामारीले बाळ श्रावणा, कामारीले बाळ श्रावणा.
श्रावणा श्रावणा
राजा दशरथजी म्हणतायत,
श्रावणा.
आंधळ्या माय बापांनी राजा दशरथजीला सांगितलं की हे राजा, आमचं लेकरू श्रावण, अरे नात्यानं मुलगा होता, पण आधारानं आम्हा आंधळ्यांचा मायबाप होता. आमचा मायबाप मारलास, पुन्हा तोंड दाखवायला आलास राजा. आता आम्ही मरणार, पाणी सुद्धा पिणार नाही आणि प्राणही ठेवणार नाहीये राजा. लक्षात ठेव, आम्ही आमच्या पुत्राच्या वियोगाने मरतोय, तू तुझ्या पुत्राच्या वियोगाने मरशील. आता आमचं लेकरू पाणी पाजायला त्या ठिकाणी राहिलं नाही, तसं तुझं एकही पोर तुला पाणी पाजायला राहणार नाही. राजा दशरथ चिता रचली या राजा दशरथजीनं. श्रावण श्रावणा श्रावणा म्हणत म्हणत या आंधळ्या मायबापांनी प्राण सोडलाय.
मावळला सहा दिस मावळला सहा दिस गेले सोडून देश, गेले सोडून असा देश सागे राजा सागे राजा कामारीले बाळ श्रावणा कामारीले बाळ श्रावणा.
या आंधळ्या मायबापानी श्रावण श्रावण म्हणत आपला प्राण सोडला.